नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे कारलं, आंबट गोड चवीचं कडू न लागणारं कारलं बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 कारले घेतलेत. आता त्याला अशा उभ्या चिरा देऊन घेणार आहे. कारले कवळे असल्यामुळे मी याच्यातलं बी काढणार नाही आता. जर कारले जून असतील तर बी काढून घ्यायचं. आता एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं गॅसवर. आता जे चिरून घेतले होते ते कारले टाकून घ्यायचे. आता 1 चमचा मीठ टाकायचे. एक 4-5 मिनिटासाठी कारले आता हे मिठाच्या पाण्यात शिजवून घ्यायचे. आता 5 मिनिट झालेत, कारले काढून घेतलेत एका डिशमध्ये. आता कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकायचे. अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट करून घेतली होती ती टाकणार आहे 1 चमचा. कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते 2 चमचे टाकणार आहे. आता हे 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचे. आता 1 चमचा लाल तिखट टाकायचे, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे कारले आपण उकडून घेतले होते ते टाकून घ्यायचेत. आता मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे. आता पाणी टाकून घ्यायचे. अजून थोडं कारलं शिजायचंय, त्या अंदाजे आपण पाणी टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. कारल्यामध्ये पण मीठ टाकलं होतं, त्या अंदाजे मीठ टाकायचे. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक 2 मिनटं उकळी आली आता कारल्याला. आता याच्यामध्ये 2 चमचे चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. 1.5 चमचा साखर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आता सर्व. आता गॅस बारीक करायचा आहे आणि छान आपलं कारलं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटले आता आपल्या कारल्याला, म्हणजे आपलं कारलं आता तयार झाले. आंबट गोड चवीचं कडू न लागणारं कारलं अशा पद्धतीने बनवलं तर सर्वांना आवडेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.